मुलुंडमधील पालिकेच्या प्रियदर्शनी क्रीडा संकुलातील जलतरण तलाव गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहे याचा थेट पटका परिसरातील नागरिक विद्यार्थी आणि जलतरण खेळाडू तसेच जलतरणासाठी इच्छुक असलेल्या पालक व त्यांच्या मुलांना बसतोय मात्र नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही व्यवस्थापनाकडून दुर्लक्षच आहे आता पुन्हा एकदा या तलावाच्या दुरुस्तीच्या नावाखाली तब्बल अठरा कोटी रुपयांचं टेंडर काढण्यात आलंय विशेष म्हणजे याच कामासाठी वर्षभरापूर्वी देखील टेंडर काढण्यात आलं होतं त्यामुळे यामध्ये गंभीर आर्थिक अनियमितता आणि भ्रष्टाचार झाल्याचा आरोप महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते राकेश शेट्टी यांच्याकडून करण्यात येतोय या पार्श्वभूमीवर काँग्रेस प्रवक्ते राकेश शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली प्रियदर्शनी क्रीडा संकुलाबाहेर तीव्र आंदोलन छेडण्यात आलं आमच्या मुलांना पोहायला शिकायचंय त्यांची प्रॅक्टिस बंद पडते तलाव सतत बंद ठेवला जातो पीवरून देखील सुविधा मिळत नाहीत वर्षानुवर्ष हे चालत असल्याचं चा, पालकांनी यावेळी सांगितलंय या प्रश्नाकडे आता प्रशासनाने तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिक आणि पालक व्यक्त करत आहेत जर येणाऱ्या सहा महिन्यात या जलतरण तलावाचे काम झाले नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे हे बघा हे प्रियदर्शनी इंदिरा गांधी संक क्रीडा संकुलमध्ये आपण इथे आहे आणि इथे जे जलतरंग आहे माझा आरोप आहे याच्या जे अठरा कोटीचा तुम्ही टेंडर काढलेला आहे आणि काम सुरू केलं आहे हे बो, मोठा भ्रष्टाचार आहे आमच्याकडे इंटरनेटमध्ये तुम्ही पण पाहू शकतात एक वर्षपूर्वी सेम कामचे टेंडर निघाले होते आणि एस्टिमेट जे होता सात कोटीचा होता मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना हे मागणी करायची आहे की तुम्ही अँटी करप्शन ब्युरो आणि क्राईम ब्रँचला हे भ्रष्टाचारचे जे घोटाळा इथे झालेला आहे या याचा तुम्ही तपास करा आणि जे कोणी अधिकारी असेल या याचे लोकल स्थानीय लीडर असेल त्याच्यावर कारवाई करा बघा आमचे बरोबर तुम्ही बघितलं असेल इथे पालक वर्ग पण होते आपले रुद्र प्रभू म्हणून स्टेट लेवलचे खिलाडी मुलूंमध्ये राहतात आणि आता ट्रेनिंगसाठी हे लोक ठाण्याला जातात ठाणा महानगरपालिकाचे जे क्लब आहे तिथे जातात मला विचारायचे की मुंबई महानगरपालिकाचे जे बजेट आहे सेवन्टी फोर थाउजंड करोडचं आहे हे बजेट कुठे टाकणार आहे तुम्ही आणि हे जे मुंबईकरचे टॅक्स पेअरचे मनी आहे हे कुठे टाकलेलं आहे म्हणून हे भ्रष्टाचार उघड झाला पाहिजे आणि हे आता महानगरपालिका असं म्हणते की दोन वर्ष लागणार आहे चालू करायला भारतीय जनता पार्टीच्या मुख्यालय जे आहे दिल्लीमध्ये पाच कोटी खर्च करून दोन वर्ष तुम्ही उभे करू शकतात आणि हे तो छोटासा तलाव आहे आणि रिपेअर व जॉब आहे हे लोकांचा असा आहे मनस्थिती हे जे आता इथे क्रीडा संकुल आहे याला मंगल कार्यालय करण्याचं काम केलेलं आहे इथे प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर घुसलेले आहे सहाशे सहा नगरसेवक होते हे भारतीय जनता पार्टीचे होते आमदार भारतीय जनता पार्टीत आहे काय मेंटेनन्स पण करू शकत नाही का तुम्ही हे माझे प्रश्न, प्रश्न इशारा मला बीएमसी मुख्यालयात कमिशनर ऑफिसून निरोप आलेला आहे की तुम्ही मीटिंगसाठी आहे आम्ही एक्सपर्टाइज करू महाविकास आघाडीचे सगळे घटक दलचे नेता इथे आणि कार्यकर्ता इथे आहे आम्ही इशारा दिलेला की सहा महिन्यात हे जे काम आहे तुम्ही पूर्ण करा आणि हे जलतरण तुम्ही सुरू करणार नाही करून तर हे प्रॉब्लेम बंदच प्रॉब्लेम ते कोविडचं चा नंतर चालू झालं ते जून जुलै मध्ये बंदच ठेवतात पाऊस आलं म्हणून नंतर परत वॉशरूम बराबर नाही टाईट तुटलं टँक मध्ये लिकेज आहे असं वेगळं वेगळं रिझन देऊन ते बंद ठेवतात वारंवार तक्रार करूनही तुम्हाला हीच सांगितली आम्ही खूपच मीटिंग केलं इकडे ते मुलासाठी तरी ओपन करू दे करिअर होऊ दे चांगलं तर नाही ते असंच रिझन देतात की काय हे झालं ते झालं म्हणून बंदच ठेवतात त्यांना करायचंच नाहीये ओपन असं वाटतंय आम्हाला या जलतरण तलाव हा जो आहे बंद पडल्यामुळे कुठेतरी तुमच्या मुलाच्या प्रॅक्टिसच्या वेळेत कुठेतरी तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागतंय हो कॉम्प्रोमाइज केलं ना आम्ही दोन तीन महिना प्रॅक्टिस झालंच नाही कोविडच्या नंतर तर सगळं खा हे झालं बंदच झालं आणि एक महिना चालू केलं परत बंद केलं तर खूपच ते प्रॉब्लेम होतं मुलासाठी म्हणून मी बोलली प्रॉब्लेमच नको म्हणून ठाण्याला नेते पण रोज तिकडे न्यायचं म्हणजे हे ट्रॅफिकमुळे आम्हाला खूप त्रास होत आहे तिकडे खूपच नुकसान होतंय ते मुलं लहानपासून त्यांचं म्हणजे ते लाईफ असं देतात ना स्विमिंगला स्कू, स्कूल वरून येतात आणि इकडे डायरेक्ट येतात स्विमिंग करायला पण अन, आणि सारखं ते कॉम्पिटिशन मध्ये पार्ट घेतात एवढं करून आता पूलच बंद झालं तर काय म्हणजे एवढं केलेलं आमचं नुकसानच झालं ना एवढं वर्षाचं आमचा मुलगा काय सांगण्यात आपल्याला पब्लिकसाठी हे क्रीडा संकुल आहे गव्हर्नमेंटनी आहे क्रीडा संकुल म्हणून ते बंद ठेवून काय करायचं ना आता वेस्ट होईल ते तर आमचं मुलासाठी नागरिकासाठी ते ओपन करा हे अमृतकार शहर मुंबई